जमाने में प्यार किसने पाया है, जमाने में प्यार किसने पाया है, सच्चे प्यार को जमाने ने हमेशा ठुकराया है. जमाने में प्यार किसने पाया है, सच्चे प्यार को जमाने ने हमेशा ठुकराया है. और हम तो बस खोए रहते हैं उनकी यादों में, हम तो बस खोए रहते हैं उनकी यादों में, और लोग कहते हैं कि पाटील आज फिर पी कर आया.
वाह वाह वाह.
तर पुढचा मतला आणि काही शेर, जी आजकालची प्रेम करणारी पिढी आहे त्यांना एक माझा प्रश्न आहे. आजकालचं तर पहिल्यासारखं प्रेम राहिलं नाही, एकाला हाय दुसऱ्याला बाय तिसऱ्या संगी, तुम्हाला माहिती आहे.
काय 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 काय.
तर त्या आजच्या नवीन पिढीला माझा एक प्रश्न आहे की मला सांग तू दर महिन्याला, मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला? की मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला?
नवे कबूतर हवे कशाला?
प्रेम करावे एकावरती लफडे 70 हवे कशाला?
हवे कशाला?
की मला सांग तू दर महिन्याला नवे कबूतर हवे कशाला, प्रेम करावे एकावरती लफडे 70 हवे कशाला? आणि ओठ जणू हे पतंग माझे, हा उडणारा नसून जळणारा पतंग आहे.
हा.
की ओठ जणू हे पतंग माझे, ओठ तुझेही दिव्यासारखे. ओठ जणू हे पतंग माझे, ओठ तुझेही दिव्यासारखे, मिठीत आल्यावर दोघांचे इतके अंतर हवे कशाला?
हवे कशाला? वा वा वा.
आणि पुढचा शेर शेतकऱ्यांना समर्पित की इतके अंतर हवे कशाला? आणि मुळात आहे मी वनवासी, शेतच माझे मथुरा काशी.
वा, क्या बात.
मुळात आहे मी वनवासी, शेतच माझे मथुरा काशी, मला बिलगते काळी माती, अत्तर बित्तर हवे कशाला?
हवे कशाला? वा वा वा. क्या बात.
एक मतला शेर घेतो परत की चतुर्थी संपली आहे, एकादशी चतुर्थी असते ना, तर कवी कोणता उपवास धरीन याचा काही भरोसा आहे नाही.
इर्शाद. हम्म.
की चतुर्थी संपली आहे तरी उपवास ओठांना, चतुर्थी संपली आहे तरी उपवास ओठांना, गुलाबी गोळ ओठांनी भरवना घास ओठांना.
वा वा, संपली आहे. क्या बात, वा वा वा. क्या बात.
की गुलाबी गोळ ओठांनी भरवना घास ओठांना. आणि तुला तर वाटले होते, तुला तर वाटले होते आता बस वासना उरली, तुला तर वाटले होते आता बस वासना उरली, टिकवण्या प्रेम दोघांचे दिला वनवास ओठांना.
वा वा वा.
म्हणाली आज ओठांना, आज भाऊ गुलाबी कप्पा घातलाय त्याच्यामुळे आज माहोल गुलाबी, की म्हणाली आज ओठांना तुझ्या ओठात राहू दे, म्हणाली आज ओठांना तुझ्या ओठात राहू दे, नको सांगू कुणालाही तुझ्या पोटात राहू दे.
हो. गुलाबी. हम्म. आज ओठांना क्या बात.
आणि तुझा तू हात हाती दे, तुला वाटेल त्याला दे, तुझा तू हात हाती दे, तुला वाटेल त्याला दे, परंतु अंगठी माझी तुझ्या बोटात राहू दे.
वा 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 वा.
एक बऱ्याच जणांनी ऐकलेली गझल घेतो आणि थांबतो की डोळ्यात आसवांची बरसात होत आहे, डोळ्यात आसवांची बरसात होत आहे, प्रेमात संशयाची सुरुवात होत आहे.
क्या बात. वा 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 वा
आणि हा शेर बघा की ओठास ओठ लावून ती ताप मोजते बघ,
वा वा वा.
डॉक्टरांच्या पलीकडे,
हम्म हम्म हम्म. क्या बात.
की डोळ्यात आसवांची बरसात होत आहे, प्रेमात संशयाची सुरुवात होत आहे, आणि ओठास ओठ लावून ती ताप मोजते बघ, माझी तपासणी ही दिनरात होत आहे,
हम्म. होत आहे. वा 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 वा.
माझी तपासणी ही दिनरात होत आहे. आणि दातात ओठ चावत भेटू उद्या म्हणाली,
हा. हम्म.
दातात ओठ चावत भेटू उद्या म्हणाली, धडधड उगाच माझ्या हृदयात होत आहे.
हृदयात होत आहे. क्या बात है.
आणि आता उद्या भेटल्यावर की तू एक ओठ माझा ओठात घेतला पण, तू एक ओठ माझा ओठात घेतला पण, भांडण अजून दोन्ही ओठात होत आहे.
हा. एक ओठ माझा ओठात. क्या बात. ओठात होत आहे. वा वा वा. आता समजलं त्यांना ओठाचे कॉपीराईट असणारे गझलकार का बनावं होतं.
भांडण अजून दोन्ही ओठात होत आहे. जरी प्रेमाचे विषय झाले, ओठांचे विषय झाले, तरी शेवटच्या शेरमधून नेहमी कवीचं काम होतं की काहीतरी प्रबोधनापर एक शेर शेवटचा ऐकवतो की भांडण अजून दोन्ही ओठात होत आहे, आणि घेऊन सुगंध त्याने चुरगाळले कळीला, घेऊन सुगंध त्याने चुरगाळले कळीला, कत्तल अशीच हल्ली प्रेमात होत आहे.
वा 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 वा. क्या बात है.
डोळ्यात आसवांची बरसात होत आहे, प्रेमात संशयाची सुरुवात होत आहे. धन्यवाद.
वा वा वा, क्या बात. विनयचे ओठांवरचे शेर ऐकून मला माझा एक सहज असंच लिहिलेलं ओठांवरचं शेर, अर्थात त्याच्यात ओठात इतके ओठ नक्कीच आम्ही सावधले
माझ्या म्हणण्यावर कळाले, तुझी बायको पण आलेली आहे, तिच्या ओठांवर लिहिलं असं म्हटलेलं बरं राहील.
म्हणून नाही, तुमच्या म्हणून नाही म्हणत. तुम्ही जसं आधी म्हणलं की कवी किंवा गझलकाराचं फक्त कल्पना असतात, त्याचा वैयक्तिक आयुष्याशी काही संबंध नसतो. तर या ओठावरून एक आठवलेलं विनय असं की या ओठांवर त्या ओठांचा एक ठसाही आहे.
क्या बात, क्या बात है, बढ़िया बढ़िया, क्या बात है.
या ओठांवर त्या ओठांचा एक ठसाही आहे, पाठीवरती तिच्या नखाचा ओरखडाही आहे.
वा, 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 बढ़िया बढ़िया.
या ओठांवर त्या ओठांचा एक ठसाही आहे, पाठीवरती तिच्या नखाचा ओरखडाही आहे. आठवणींच्या ऐवजात या मोरपीसही आहे. आठवणींच्या ऐवजात या मोरपीसही आहे. मिठी कोवळी काळजातला एक सुराही आहे.
वा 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 यार, वा.